कसे आहात तुम्ही सर्व? तर मला एकदा नक्कीच सांगा की तुम्हाला हे गाणं कसं वाटलं? ए नको ना, गप ना.
आ आ आ आ आ आ आ आ आ ए मॅक ये इधर. आ हा आ
अरे ते बोलत आहेत ते.
अरे अगं, मी तीन तीन गुलाबजाम आणलेले, एकच आहे.
कुठे जायचंय? हे तुमची चामडी एवढी चमकते का? चामडी चामडी चमकते. नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सगळ्यात पहिला जय एकविरा. खूप दिवसानंतर ब्लॉग काढतो आणि आज ब्लॉग काढायचं कारण असं आहे, आपल्या mack भाईचा नवीन गाणी येतं, भाई पहिलाच गाणी आहे. तर भाईनी तिकडे बोलवलं आहे, आज सॉन्ग रिलीज होणार आहे. तर बघू कसं काय विषय आहे तिकडे. आणि इकडनं आता निघलोय आहे, आपल्या पनवेलला जायचं आहे आणि इकडनं आपल्याला बरोबर केतनदादा आहे, तर केतनदादाला भेटतो आणि तिकडनं तसंच निघूया. आणि आपले फाय के सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले. पक्का प्रेम भाई, असंच प्रेम असू दे, लवकर टेन के कंप्लीट करून टाका. चला आता पुढे कसं काय होतं बघूया. तर डोंबिवली स्टेशनला आलो आणि केतनदादा थांबला इथे, भरपूर वेळ झाला. जय एकविरा.
जय एकविरा.
पक्का उशीर झाला मला आज पण.
आवरा लवकर आल्याबद्दल मंडळ आभारी आहे. आणि आता आम्ही निघलो इकडनं पनवेलला जायसाठी.
पनवेल तर चला भेटू आपण डायरेक्ट तिकडेच. तर आता आम्ही पोहोचलोय हॉटेल मरियाई आणि मॅकला केलेला फोन, आता येतोय खाली, बघू कसं काय ते.
तर
तर मंडळी आलोय आम्ही मरियाई हॉटेलमध्ये आणि दोनचा टाइम दिलता भाईनी, आता वाजले सव्वा चार, तरी पण अजून काय चालू नाही होत. तर शेवटी वैतागून वैतागून आम्ही बसलो आता जेवायला. आता जेवून घेऊन थोडं काम करून
जेवून परत वरती
तोपर्यंत सॅमी येईल. सॅमी आता निघली वाटतं घरच्या.
निघाले.
तर जेवण आलेलं आहे, तर जेवण घेतो, थोडं काम करून घेतो, मग तुम्हाला भेटतो. भाईचं सॉन्ग लॉन्च होते, लाईव्ह करायला सांगितले, लाईव्ह लाईव्ह करायला सांगितले.
बाईट झाला हँग, हे आपण बघणार आहोत. काउंट डाऊन सुरू झालाय, सगळ्यांनी लाईव्ह या. जबरदस्त कार्यक्रम, अतिशय सुरेख मित्रांची ही पर्वणी, सर्व फ्रेंड.
लाईव्ह आल्यावर ब्लॉग मध्ये कोण कसा घेईल?
उचलीन, ड्रामे झेलीन, बोलशील ते करीन. तुला पाहून हार्ट बीट वाढली, अग ब्युटीफुल बघून तुझे रूप माझा माइंड झाला हँग हँग झाला हँग हँग झाला हँग हँग झाला हँग हँग.
हा कॉपीराईट लागेल आता, कॉपीराईट. बाईला पहिला पहिल्यांदा बघता बघा नाचतो ना, कसा नाचल बघ.
झाला हँग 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 झाला हँग हँग. अग ब्युटीफुल बघून तुझे रूप माझा माइंड झाला हँग हँग झाला हँग हँग झाला हँग हँग झाला हँग हँग हँग. माझा माइंड झाला हँग हँग झाला हँग हँग झाला हँग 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 झाला हँग हँग. अग ब्युटीफुल बघून तुझं रूप माझा माइंड झाला हँग हँग
बाई नाचायला लागला.
अरे कल्ला पण झाला तर बरं होईल ना, फोटो चांगले आहेत. गुलीगत धोका फुगीत बाई. अरे मस्त ना बाई. चला ठीक आहे, हरकत नाही. ए हॅलो, एक मिनिट. ए सेकंड स्टेज वरती कोण येणार आहे? पहिला डिस्कस होऊ दे पहिला, याच्यानंतर कोण येईल? साहिल, साहिल, साहिल कर, साहिल कर, साहिल ये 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 ये. अरे साहिल चल चल चल, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह आता बघायला मिळेल, तू करायला लागणार आहे. ए साहिल चिठ्ठी पकड रे, चिठ्ठी तर वाच.
त्याच्या चिठ्ठी ह, ज्या ह, त्या करायला लागला.
थांब थांब, त्या चिठ्ठी याच्यात नाही टाकायची, मी वाचतो. काय आहे दाखव. थांब एक मिनिट, एक मिनिट, तुझी चिठ्ठी दाखव. मिमिक्री करणे याच्यावरती आलाय आणि मी जसा पद्धतीने बघितलाय तर तू छान आवाज काढतोय. चला आवाज ऐकूया, जोरदार टाळ्या याच्यासाठी वाजवूया आपण. काय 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 फिमेल व्हॉइस,
हॅलो, तर कसे आहात तुम्ही सर्व?
वा.
तर मला एकदा नक्कीच सांगा की तुम्हाला हे गाणं कसं वाटलं? ए नको ना, गप ना.
वा, ए खरंच टाळ्या झाल्या पाहिजे. बीट आर्टिस्ट यार, ओरिजिनल आर्टिस्ट, जबरदस्त जबरदस्त. बरं चल, तुझं आता पटकन मत नोंदव. mack बद्दल तुला काय वाटतंय, गाण्याबद्दल काय वाटलं, बोल पटकन.
तर गा-
सेम सेम आवाजात, सेम आवाजात.
तर आम्ही असं झालं असं की आम्ही खूप म्हणजे खूपच धडपड केली. तर जी- ना मग बस बस. जेव्हा मला मॅकने कॉल केला की भाई असा असा आपला एक विषय गाणं करायचंय, तर मॅकला बोललो चालेल, काही विषय नाही.
सॉंग लाव.
तर पहिल्या दिवशी
चला मस्त मस्त, जोरदार टाळ्या वाजवू आपण याच्यासाठी. चला साहिल Sahil Sahil चित्रे दादा, गाणं लाव कोणतं बी, कोणतंही गाणं लाव, याला नाचायचंय.
thank you.
बाईच्या चिठ्ठीत नाचत आला, नाच बाई.
Sahil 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 Sahil.
Single life जगत होतो मग तू अशी घाबरी, असं वाटतंय डोळी वाट.
असा मौका आम्हाला कवा भेटावा आता का?
Thank you thank you
तुझे नखरे उचलून अग ब्युटिफुल बघून तुझं रूप माझा
Mac. ए
झाला हँग हँग झाला हँग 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 झाला हँग.
वा वा,
अग ब्युटिफुल बघून तुझं.
आपला काही नाही, आपला पिऊन हँग हँग हँग.
मस्त मस्त मस्त. भाई असली कलाकार आहे, असली असली आहे, डुप्लिकेट नाही.
ए नाही, मोजिटो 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 पिऊन हँग, मोजिटो पिऊन हँग हँग हँग.
चलो चला या नेक्स्ट.
भाईचा बर्थडे तरी आले आणि आता भाई निघले.
कोण हवं का नारळ? नारळ नारळ नारळ.
भाई तुला वाढदिवसाचा
Rupesh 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 Vishwakarma, Rupesh Vishwakarma.
ए एक एक मिनिट एक Minute एक मिनिट एक मिनिट, कोणाला पण द्या नारळ ज्याचा.
दहा सेकंदात नारळ ज्याच्याकडे येईल तो स्टेजवर जाईल आणि काहीतरी करेल.
ऐका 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 एक मिनिट.
बाबा आता सगळे अंडी भांडी साफ फुटतील.
मला आधीच बोलायचं आहे. ऐका, नियम नियम क्रमांक दोन. हे नियम क्रमांक दोन, ज्याच्या हातातून नारळ खाली पडेल तो पण आउट. हा, ज्याच्या हातातून नारळ खाली पडेल तो पण आउट. चलो चलो सुरुवात. एक दोन तीन, म्युझिक प्लीज.
बाबा
एक क्लॅप क्लॅप. अरे चालू ना, त्याला पास करा पटकन. रोशू, ये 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 ये, लावणी डान्सर रोशनी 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 रोशनी. चल चल लवकर ये लवकर ये लवकर ये. नारळ दिला हातात, नारळ ये. आणि संजय दत्त सारखा डायलॉग बोलणं, ठीक आहे. चालणं आणि लावणी ऑप्शन दिलं त्यांना.
संजय सारखा चालणार आणि बोल ना.
एक ए रोशनी, हे हे चुकीचं आहे.
आता करशील काय आता इथे सगळा भरायला लागेल.
चल लवकर ये वरती. स्टेज सोडून असं जायचं नसतं.
ए क्लॅप क्लॅप.
आणि ब्युटी आमचा गाणं म्हणतो ना बाबा. आणि ब्युटी
हसायचंय तो हा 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 केला ना, हे नाहीये, दहा सेकंद हसायचं आहे.
आ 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 ए मॅक ये इधर. आ हा आ आ हा ओ ओ ए ए आ आ आ. झालं का दहा सेकंड? हे गाणे आणि ब्युटीफुल पुढची लाईन काय होती रे?
डोळ्याच्या पाणी निघालं लागला.
अरे ब्युटिफुल.
भाई भेटले, जाम लवकर आले, जाम लवकर आले, जाम लवकर आले.
चल चिठ्ठी काढ पटकन. चल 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 चल, ये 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 ये.
काय व्हीआयपी हमेशा लेट आते.
दोघांनी दोघांनी. ए तुझी चिठ्ठी काढ, तुझी चिठ्ठी काढ.
आम्ही गरीब आहे, आम्ही लवकर आले. इटला इटला मोजुडा बिजुडा हे बघ शेट शेट लोकांची शेट लोक.
डायलॉग बोलणे. ए यांना डायलॉग आहे.
तुला खुर्ची नाही दिली काय?
अरे तितके. आणि दुसरं आईचं गाणे. दोन दोन लाईन दोन्ही गाण्याच्या झाल्या पाहिजेत. सुरुवात.
हाय मुलीचा
उदो उदो.
दिस सोन्याचा उंगवला चैता पाकाचे महिन्याला, दिस सोन्याचा उंगवला चैता पाकाचे महिन्याला. हे आई मावले तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला. हे आई मावले तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला. तुझे चंदनी गो पालखीला खांदा मानाचा गोलाविला. आई पावते गो नवसाला या गोम्याकी बांधवाला.
आ, क्या बात.
दरवर्षाचे जत्रेला आयलो कारल्याचे डोंगराला. हे आई मावले तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला. दिल्यान आम्हाला कबर पीक दर्याच रेती मिठ आणि मावर. हे ऐशी ही आमची शेती भर कोल्यान पुसतोय समिंदर. हे ऐशी ही आमची शेती भर कोल्यान पुसतोय समिंदर.
भाऊ, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
हे आले हिरो सारखे आणि हिरो सारखे थांबले जेवायसाठी आले ना. खरं खरं सांग, खरं खरं सांग.
अं, केतन दादा चालला आणि यांचा असा डायलॉग होता बंटीचा की हिरो लोक येतात आणि लगेच जातात व्हिजिट देऊन.
हा
सो मी पण निघणार होतो, पण जेवणाचा अनाऊन्स केला ना, मग मी थांबतो.
हा मग अंडी भांडी साफ आवाज करता.
सगळी टोपा वाजूपर्यंत थांबता होता.
आम्ही निघतो.
चलो बाय बाय, आम्ही रजा घेतो, बाय बाय. आम्ही फक्त काहीतरी फंक्शन असेल तरच भेटतो, नाही तर आमच्या लोकांना टाइम नाही भेटत कधी घरी यायला.
या लोक बिझी असतात साहेब म्हणून.
एवढं खरं नव्हतं बोलायचं, लोक फुकट.
बी एम फॅशन मध्ये आता सीझनला बी एम फॅशन मधून तुम्ही कपडे घ्या, खूप छान छान कलेक्शन आलेलं आहे. कोणाचं दुकान आहे बी एम फॅशन?
Bunty Mhatre अख्खा कोपरचा अख्खा लाल.
अक्का लाल भडक माल कडक.
चलो बाय बाय, चलो
Bye bye.
हे उरकला.
परफेक्ट टायमावर जेवायला,
हा
टायमावर माणूस तर जावला ना.
परफेक्ट जेवायला आले. हे गाडी तुमची आहे?
गाडी काही आहे का? नाही.
ते का ना झाला ना आता दिलं बाई.
अरे एवढ्या दिवसांनी भेटला भावाला. ए रमेश जाऊ दे ना भाई त्याला, जाऊ दे ना यार. अरे तो आता सिडनी जाईल, आता तो आता सिडनी जाईल, आता तो कष्ट करेल, कष्ट करेल तो आता.
नाही नाही हा केक आणायला झालं ना, जा ना, केक चांगला आहे.
अरे नाही ना भाई, ना भाई गेलं.
फोटो काढून दे हे पळ रे.
हे तुमची चामडी एवढी चमकते का? चामडी चामडी चमकते.
काय माहिती, पीओपी लावून आलोय आज.
चला, सगळ्यांची निघाची गडबड, त्यात फोटोग्राफी आणि याच्यात त्याच्यात ही अशी माणसं भेटतात ना.
डेंजर.
चामडी चामडी चमकते. चला चिक डबा डबडब.
बोलू काहीच बोलू शकत नाही. दमदम. बाय बाय मयूरदा, बाय बाय.
ए भाई, ए भाई, तू काय बोलशील का?
काय बोलू, लय बारीक झालो यो भाई, माजलाय यो भाई.
लग लग्न झाल्यापासून चुकलाय.
हो, मच्छी मार्केट झालाय सगळा आता.
आता मच्छी महाग स्वस्त झाली.
या भेटलो या मोठा.
हा
दोन ब्लॉक झाले, दोन दोन ब्लॉक भाई, साधा काम नाही.
थांबलेत नवरा नवरीवर फोटो काढायला. कुठे जायचंय?
काय नाही बाबा.
लिफ्ट आहे का? जेवणासाठी काही पण.
चला जेवायला चला.
दोन घेऊ का पाच घेऊ सांग पहिला.
घे घे अजून माझ्या माझ्या नावाने अजून दोन घे.
हा तू खाशील का?
मी खान ना, शपथ कर.
बोल बोल.
मी घेऊन येतो.
काय
कुछ होने के बाद कुछ खाने में कुछ मीठा हो जाए असं काय.
कशाला घेतो?
आई जे
हा हा
ए पण्या,
गोड होता का?
पहिला गोड तोंड केला म्हणजे शंभर टक्के.
पाहुणे जास्त तुझ्या प्लेट मध्ये. आलू ले लो,
थांब थांब थांब, इकडनं इकडनं घेतो. हा वीर के वीर.
आलू ले लो.
ही लोक
अरे बाबा कमीच घेता घे.
मला अगोदर आल्याला सांगितलं भाई मी जेवायला आलोय.
सो आम्ही आता पोचलो जेवायला. सगळे जेवतायत. हा स्वतः जेवत नाही, लोकांचे फक्त फोटो काढतोय.
यो आम्हाला यो आम्हाला अगोदरच सांगून आलता की आम्ही फक्त जेवायला येणार आहे, गुलाबजाम जाम गोड आहेत आणि एकदम भारी लागतात बोलतोय.
तुला दाखवायला कोण किती जेवलाय.
आता बघू, आता खरी मज्जा आहे आता. भाई माझ्या नावाने दोन घे भाई, माझ्या नावाने दोन घे.
नाही नाही बस बस. एक मला एक एक मला एक बंटीला,
अरे माझ्या मी मी पण खाणार, मी पण खाणार, मी पण खाणार.
एक मला एक बंटीला. मागायला येऊ नको.
ए असं नको रे करू, असं नको करू.
चल
अजून दोन, अजून दोन जे, अजून दोन घे.
नाही तुझा तू घे बाबा. तुझा मी गुलाबजाम घेणार नाही, माझा तू घेऊ नको. तुम्ही माझ्या संसाराने यायचं आहे.
तुला आयटम भेटेल भाई, तुला गर्लफ्रेंड भेटेल या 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 आठवड्यात गर्लफ्रेंड भेटेल भाई तुला.
मी तुझ्या मी तुझ्या संसारात येणार नाही, तुम्ही माझ्या संसारात यायचं नाही.
असं का? ब्रेकअप चाललो गुलाबजाम घ्यायला. हे ते बोलत आहेत ते किसको बता ना. अजून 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 ध्यानात नाही, ध्यानात नाही.
गणेश सरक जरा त्या साईडला.
नाही प्रत्येकाला गुलाबजाम एक एकच दिलाय.
एक एकच भेटलाय
हा
गुलाबजाम चोरायला तिथं.
ए एक्स्ट्रा नाही, याच्यात गुलाबजाम माझा आहे.
प्रत्येकाला, एक एकच आहे.
झाला काय पण झाला काय? तू किती पण
पण झालं काय?
तू किती पण गुलाबजाम घेऊन ये, इथे आल्यावर तुझ्या ताटात एकच राहील. Magic magic.
Match ते खाली जादूचे खेळ झाले नाही ना म्हणून इथे होत ते.
हे घोर आप- काय करते आरोप.
सगळं आईवर आलेले.
माझ्यावर पहिल्यांदा आरोप आला असा.
कसा?
माझ्यावर माझ्यावर पहिल्यांदा आरोप आला. साक्षी तो आहे.
साक्षी नाही, आरती.
गुलाबजाम कोण टाकलं?
मी कॅन्सल करतो, मी रजा घेतो. तो बाईकला काय केलं आतमध्ये?
नाही नाही
नाही, त्याचा हातारी पोचतो का बघ, हातारी पोचतो का बघ.
स्वतःनी गुलाबजाम नाही घेतले बघ. कोणत्या बाजूच्या तू? तू कोणत्या बाजूच्या आहे?
हा
ताई, मम्मीचं विचारायचं का कोणी टाकले?
जेवा जेवा जेवा.
आता मी आता हिचे मी डोळे झूम करून टाकले ना, हिने जो- डोले कसे गेले. हे जाऊ दे ना रे. आता मी तर मला भाई भेटलाय. भाईचे तुम्ही डोळे बघू शकता, एकदम कडकच आहेत.
गुलाबजामुन.
भाईचे डोळे आणि गुलाबजाम पण गोड आहे.
भाई, गलत बात है भाई ये.
नहीं नहीं, गलत नहीं, तेरी कसम एकदम जो भी करता हूँ सच करता हूँ, तेरी कसम.
भाई मी भाई, इथं गुलाबजाम किती आहे अजून? हे बघ.
अरे thank you.
पण तुझा गुलाबजामुन पाहिजे.
चालेल.
सगळे येऊ.
आम्ही आम्ही मागलं तर आम्हाला एक रुपये एक पण नाही दिला. तर माझं गुलाबजाम त्याला ब्लॉक मध्ये आला लगेच. हा कॅमेरा दिसला.
खरंच का?
नाही नाही, असं काही नाही. मी मा- विचारलेलं हवंय का?
नाही नाही, thank you thank you, तरी पण thank you. तूने गलत किया.
नाही गायब हो गया आज.
आधा आधा गुलाबजाम रखा मेरे को पुराच. मंडळी, आता आम्ही निघलो. सगळे गुलाबजाम खपून टाकले यावी.
दोन्ही आमचे घेतलेस.
नाही नाही,
गुलाबजाम चोर, हॅशटॅग गुलाबजाम चोर.
आणि हा गुलाबजाम पण आणि ताट चोर पण दोन वेळा गेला तू ताट घ्यायला.
या रागात मी चालत चालत जातो.
खरंच चालत चालला दादा, चालत गेले.
हा, तर मंडळी, आता माझा स्टेशन आला, तर कितना चलो, bye bye.
Bye,
Bye bye.
परत भेटू.
तर मंडळी, पोचलो घरी आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला कोणी नवीन असेल सबस्क्राईब नक्की करून टाका गाईस. टेन के लवकरच कंप्लीट होतील. जर तुमचा सपोर्ट असेल तर एकदमच फास्ट फास्ट फास्ट. तर चला, बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. जय किरा.